बालभारती कथा विश्व. छान अशी कविता मोऱ्याची बल्हारी. सोपानदेव चौधरी. सोपानदेव नथुजी चौधरी. जन्म एकोणावीसशे सात, मृत्यू एकोणावीसशे त्र्याऐंशी. अनुपमा, सोपानदेवी इत्यादी कविता संग्रह. ग्रामीण वातावरणातले अनेक प्रसंग त्यांनी आपल्या अनेक कवितातून रंगवले आहे. त्यांनी काही कविता अहिराणी बोलीत लिहिल्या आहेत. घरच्या गाई गोऱ्यांवर शेतकऱ्यांचे आपल्या लहान मुला इतकेच प्रेम असते. या कवितेत एक शेतकरी आपल्या मोऱ्या नावाच्या गोऱ्ह्याचे कसे कौतुक करीत आहे ते बघा, ते पहा. माझ्या मोऱ्याची काय सांगू बल्हारी, माझ्या मोऱ्याची काय सांगू बल्हारी, घरच्या गायचा पहिला गोऱ्हा, घरच्या गायचा पहिला गोऱ्हा, याचा मायसारखा चेहरा, याचा मायसारखा चेहरा, शिंगायची बी तशीच तऱ्हा, शिंगायची बी तशीच तऱ्हा, डोळे भरीसन पहाय जरा, डोळे भरीसन पहाय जरा, थाट सरदारी. आता शिक गेल साली नाथला, आता शिक गेल साली नाथला, दोन रोज कह नाले जुंपला, दोन रोज कह नाले जुंपला, गाडीले चटकन तयार झाला, गाडीले चटकन तयार झाला, असा गुणी हा लाल मियाला, असा गुणी हा लाल मियाला, चनका भारी. कामामधी तर हा अवकाई, कामामधी हा तर अवकाई, पोयाच्या बाबे बाकालई, पोयाच्या बाबे बाकालई, आगीन गाडीले बदणार नाही, आगीन गाडीले बदणार नाही, तऱ्हाच याची समदी नाही, तऱ्हाच याची समदी नाही, दुडकी मारी. धन्यासाठी तर कालीज तुटे, धन्यासाठी तर कालीज तुटे, चाहूल येता माही कुठे, चाहूल येता माही कुठे, चटकन आंधी मोऱ्या उठे, चटकन आंधी मोऱ्या उठे, भवती पाहतो आठे तठे, भवती पाहतो आठे तठे, कान टवकारी, हंबा हंबा दे ललकारी, हंबा हंबा दे ललकारी, दररोज माले जाग करी, दररोज मले जाग करी, मने करीनस घ्या न्याहरी, मने करीनस घ्या न्याहरी, चला हो मालक शेतावरी, चला हो मालक शेतावरी, राम पहारी राम पहारी, राम पहारी राम पहारी.
छान अशी कविता. एका शेतकऱ्याची त्याच्या घरच्या गाईच्या गोऱ्ह्यासाठी, त्याच्या मोऱ्या नावाच्या बैलासाठीचे हे कौतुक. सोपानदेव चौधरी यांची मोऱ्यांची बल्हारी ही कविता तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.